आता आपण चालले ते लाईट हाऊस पाहण्यासाठी, अंजिर्ल्यामधील लाईट हाऊस पाहण्यासाठी. आणि हे नवीन लाईट हाऊस बनवलेलं आहे, ते आता आपण बघणार आहोत. चला तर मग लाईट हाऊस बघूया. येथून आपल्याला लाईट हाऊस पाहायला जाण्यासाठी तिकीट घ्यावी लागते. प्रति व्यक्ती दहा रुपये आकारले जातात. लहान मुलांसाठी तिकीट घ्यावी लागत नाही. लाईट हाऊस पाहण्याची वेळ सायंकाळी चार ते साडेपाच पर्यंतच आहे. हे लाईट हाऊस च्या वरती आपल्याला जायचं आहे. सनसेटचा टाइम झालेला आहे आता. आम्हाला या ठिकाणी यायला उशीर झाला होता. शेवटची पंधरा मिनिटं असताना आम्ही या ठिकाणी पोहोचलो. लाईट हाऊसजवळ लहान मुलांना खेळण्यासाठी गार्डन पण आहे.
लाईट हाऊस मीन्स तो दीपस्तंभ.
चलो आरुष,
भाईला गोल मटोला है.
ये राउंड मारते मारते अपने को ऊपर जाना है.
अच्छा भाई, गोल मटोला है भाई.
आराम से, हम भी आ रहे, हम भी आपके साथ ही है. आरुष वेट. या. अरे चष्मा काढ, दात से उडते.
बघतो अजून. त्यापेक्षा खाली वरती बघितलं तर, खालची वर बघितलं तोच चांगला होता, एवढा चांगला.
छान वाटतं
अरे ते लाईट हाऊस पण ब्लॅक अँड व्हाईट आहे.
हा
ब्लॅक अँड व्हाईट बाहेर.
हो ना, हो.
ए, अजून तीन आहे.
ओके.
का अजून तीन आहे?
हो.
लाईट हाऊसमधून हा देखावा खूप छान दिसतो. तसेच सनसेट पाहायला पण आपल्याला मिळाला. आता आपण लाईट हाऊसच्या एकदम जवळच्या मजल्यावर आलो आहोत. या ठिकाणी आपण बघू शकता, हा आहे लाईट हाऊसचा दिवा, ज्याचा प्रकाश जवळजवळ बेचाळीस किलोमीटरपर्यंत पोहोचतो. या दिव्याचा उपयोग समुद्रातील जहाजांना त्यांचे स्थान व दिशा समजण्यास उपयोग होतो. वरती आलेलो आहोत. आरुष, कैसा लगा आपके?
बहुत अच्छा लगा.
हाँ आरुष, अच्छा नहीं लगा? लेकिन लेकिन कुछ प्रॉब्लम है तो फिर तो क्या कुछ सजेशन है?
ते नहीं, लिफ्ट मेरा सजेशन लिफ्ट.
कुछ? हाँ <laughs> हाँ आरुष, कुछ सजेशन है? नहीं, लिफ्ट नहीं चाहिए आपको? ओके.
चलो.
येथून सनसेट पाहायला खूप भारी वाटत आहे. खूप छान असा सनसेट आपल्याला पाहायला मिळाला. समोर दिसतो तो अंजिर्लेचा समुद्र किनारा. हा समुद्र किनारा एकदम शांत आहे. समुद्र सपाटीपासून दीपगृहाचे ठिकाण सत्तावन्न मीटर उंच आहे, तर दीपगृह अजूनही तीस मीटर उंच म्हणजे सत्याऐंशी मीटर उंच असा आहे. वरती भरपूर असा वारा वाहतोय. वरून आपल्याला छान असा नजारा पाहायला मिळतोय. समोरचा मस्त असा Savane Beach दिसतोय. आता आपला लाईट हाऊस पाहून झालेला आहे. आता आपण आलो आहोत ते लाईट हाऊसच्या समोरच असलेल्या सनसेट पॉईंटवरती. या ठिकाणी बरेच बाईक रायडर्स आहेत जे सनसेटचा आनंद घेत आहेत.
हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.